नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो म्हणजे आपल्या सगळ्यांच्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग बनला आहे, स्ट्रेस. कामाचा तणाव, नात्यांमधला, भविष्याची चिंता, ही यादी कधी संपतच नाही.
आणि यावर उपाय म्हणून आपण अनेक गोष्टी करून पाहतो की नाही? पण आज आपण ज्या स्रोतावर लक्ष केंद्रित करणार आहोत तो आपल्याला जरा वेगळ्या दिशेने विचार करायला लावतो. आपण बोलतोय Vidyavachaspati Vidyanand यांच्या तणावमुक्त जीवनासाठी आध्यात्मिक आराखडा या लेखनाबद्दल.
बरोबर. आणि आज आपलं ध्येय हेच आहे की या स्रोताच्या मदतीने तणावाला तोंड देण्यासाठी एक आंतरिक टूलकिट कसं तयार करायचं हे समजून घेणं. म्हणजे बाहेरची परिस्थिती बदलण्यावर जोर देण्याऐवजी आपल्या आत काय बदल घडवता येतील यावर आपण लक्ष देणार आहोत. कारण स्रोत सांगतो की तणावाची खरी गुरुकिल्ली आपल्या आतच आहे. चला तर हे टूलकिट उघडून बघूया.
आणि यातली एक महत्वाची गोष्ट म्हणजे हा दृष्टिकोन तणावाला शत्रू मानत नाही, तर तो एक सूचक मानतो. एक सिग्नल जो आपल्याला सांगतोय की आता आपलं लक्ष बाहेरून आत वळवण्याची वेळ आलीय. ही चर्चा जगापासून पळून जाण्याबद्दल नाहीये, तर जगात अधिक स्थिरपणे, अधिक शांतपणे कसं राहायचं याबद्दल आहे.
छान सुरुवात आहे. तर या टूलकिटमधलं पहिलं आणि कदाचित सर्वात महत्त्वाचं साधन, आत्मजाणीव. स्रोत सांगतो की सगळी सुरुवात इथून होते. पण म्हणजे याचा नेमका अर्थ काय? आपण कोण आहोत आणि आपले विचार कुठून येतात हे समजणं इतकं महत्त्वाचं काय?
इथे साक्षीभाव ही संकल्पना खूप महत्वाची आहे. साक्षीभाव म्हणजे एक प्रकारे स्वतःच्या विचारांकडे आणि भावनांकडे त्रयस्थपणे एका अंतरावरून पाहणं.
ओके.
होतं काय की आपण आपल्या भावनांमध्ये पूर्णपणे वाहून जातो. मला राग आला आहे असं म्हणण्याऐवजी आपण सहजपणे मी रागावलो आहे असं म्हणतो.
हो, म्हणजे आपण स्वतःला आणि त्या भावनेला एकच समजतो.
अगदी.
म्हणजे हा एक प्रकारचा मानसिक डिटॅचमेंट आहे. जसं आपण सिनेमा बघताना पडद्यावरच्या हिरोला काही झालं तर वाईट वाटतं, पण आपल्याला हेही माहीत असतं की तो फक्त एक रोल आहे आणि आपण वेगळे आहोत. तसंच काहीसं.
अगदी अचूक उदाहरण दिलं तुम्ही. तेच करायचंय. जेव्हा आपण आपल्या रागाला, चिंतेला किंवा भीतीला फक्त पाहू लागतो, जणू काही आपण एका नदीच्या काठावर बसून प्रवाहाकडे पाहतोय, तेव्हा त्या भावनेची आपल्यावरील पकड सैल होते.
हां.
आपण हे ओळखू लागतो की राग ही एक ऊर्जा आहे जी माझ्या मनाच्या पडद्यावर आलीये, पण मी तो राग नाही. ती भावना येते आणि जाते, पण आपण तिच्यात वाहत जात नाही. तणाव निर्माण करणाऱ्या भावनेची तीव्रता इथेच कमी व्हायला लागते. ही पहिली आणि सर्वात सर्वात मूलभूत पायरी आहे.
पण अनेकदा आपण वाहत जातो कारण आपल्याला ती परिस्थितीच मान्य नसते. हे माझ्यासोबतच का घडतंय हा विचारच हा विचार आपल्याला त्या नदीत ढकलून देतो. आणि मला वाटतं हाच आपल्या पुढचा मुद्द्याचा गाभा आहे, जे या टूलकिटमधलं दुसरं साधन आहे, स्वीकार.
बरोबर, स्वीकार.
पण हे ऐकायला खूप छान वाटतं, पण खरं सांगायचं तर हे खूप अवघड आहे. समजा कामाच्या ठिकाणी तुमच्यावर अन्याय झाला, तर ते स्वीकारणं म्हणजे अन्याय सहन करत राहण्यासारखं नाही का होणार? स्रोतामध्ये यावर काही स्पष्टीकरण आहे का?
हा खूप महत्वाचा आणि व्यावहारिक प्रश्न आहे आणि हा गैरसमज दूर करणं गरजेचं आहे. या स्रोतानुसार स्वीकार म्हणजे परिस्थितीला शरण जाणे किंवा निष्क्रिय होणे अजिबात नाही, तर त्या परिस्थितीसोबतचा आपला अंतर्गत संघर्ष थांबवणे.
अंतर्गत संघर्ष.
हो, आपण कल्पना करूया की आपण पावसात अडकलो आहोत आणि आपल्याला पावसात भिजायचे नाहीये.
ठीक आहे.
आता एक पर्याय म्हणजे पावसाला, नशिबाला शिव्या देत चिडचिड करत तिथेच उभं राहणं. हा पाऊस आत्ताच का पडायला हवा होता या विचारात अडकून राहणं.
जे आपण सहसा करतो.
हो, यामुळे पाऊस थांबणार नाही, पण आपली मनशांती नक्कीच भंग होईल. दुसरा पर्याय आहे, ठीक आहे, पाऊस पडतोय ही वस्तुस्थिती स्वीकारणे. हा झाला स्वीकार.
अच्छा.
या स्वीकारामुळे काय होतं, जोपर्यंत मन हे असं नको होतं या विचारात अडकलेलं असतं, तोपर्यंत सर्व ऊर्जा त्या संघर्षातच वाया जाते. एकदा का पाऊस पडतोय हे स्वीकारलं की मन शांत होतं आणि मग विचार करू लागतं, आता पुढे काय, आसरा कुठे शोधू, कुणाकडे छत्री आहे का विचारू.
कळलं. म्हणजे स्वीकारामुळे कृतीसाठी मन मोकळं होतं. संघर्षात अडकलेलं मन मार्ग शोधू शकत नाही. तुम्ही जो कामाच्या ठिकाणचा प्रश्न विचारलात, तिथेही हेच लागू होतं नाही का?
अगदी.
माझ्यावर अन्याय झाला ही वस्तुस्थिती स्वीकारली की मग मन शांतपणे विचार करू शकतं की आता यावर कायदेशीर मार्ग काय आहे, मी वरिष्ठांशी कसं बोलू शकेन. चिडचिड करत राहिल्याने योग्य कृती सुचत नाही.
अगदी तसंच. स्वीकार म्हणजे परिस्थितीला होकार देणे, तिच्याशी आतून लढणे थांबवणे. त्यानंतर काय करायचे हा पुढचा टप्पा आहे. पण शांत मनाशिवाय योग्य कृती शक्य नाही. संघर्ष संपला की शांतता आपोआप येते.
हे स्पष्टीकरण खूपच महत्वाचं होतं. पण हे साक्षीभाव आणि स्वीकार हे काही एका रात्रीत जमत नाही, बरोबर?
हो.
त्यासाठी मनाला तयार करावं लागतं. आणि इथेच आपल्या टूलकिटमधलं तिसरं साधन येतं, नियमित साधना.
हो.
स्रोतामध्ये ध्यान, जप आणि श्वसनावर आधारित साधनेचा उल्लेख आहे. अनेकांना या गोष्टी केवळ धार्मिक किंवा कालबाह्य वाटतात. तणावमुक्तीमध्ये यांची नेमकी भूमिका काय आहे?
याकडे आपण मानसिक व्यायामशाळा किंवा मेंटल जिम म्हणून पाहिलं पाहिजे.
जसं आपण रोज शरीराला स्वच्छ ठेवण्यासाठी अंघोळ करतो, तसा हा मनासाठी रोजचा व्यायाम किंवा स्वच्छता आहे. आपलं मन सतत भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्यातल्या चिंता यांच्यात हेलकावे खात असतं. त्याला मंकी माइंड म्हणतात, जे एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर उड्या मारत राहतं.
हो, आणि आजच्या जगात तर आपल्या हातातला मोबाईल फोन त्या माकडाला अजूनच प्रोत्साहन देतो. प्रत्येक नोटिफिकेशन म्हणजे एक नवी फांदीच जणू. त्यामुळे वर्तमान क्षण तर आपल्या हातून पूर्णपणे निसटून जातो.
बरोबर. ध्यान किंवा श्वसनाची साधना काय करते? ती त्या माकड मनाला वर्तमानात आणून ठेवते. जेव्हा आपण फक्त आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करतो, तेव्हा विचारांचा तो प्रचंड वेग आपोआप कमी होतो. सुरुवातीला जेव्हा मी ध्यान करायला सुरुवात केली, तेव्हा माझं मन इतकं सैरभैर व्हायचं की मला वाटायचं हे आपल्याला जमणारच नाही. पण स्रोत सांगतो की हे अगदी सामान्य आहे. भरकटलेलं मनच हे तर ध्यानाचं रॉ मटेरियल आहे. जसं व्यायामशाळेत सुरुवातीला वजनं उचलवत नाहीत, पण सरावाने ताकद वाढते, तसंच इथेही सरावाने मन स्थिर व्हायला लागतं. आणि जो वर्तमानात जगायला शिकतो, त्याला भूतकाळाचा खेद किंवा भविष्याची चिंता फारशी सतावत नाही. तणावाचं मूळ बऱ्याचदा याच दोन काळात असतं.
म्हणजे हे मनासाठी एक ट्रेनिंग आहे, त्याला शिस्त लावण्यासाठी. या सगळ्या विचारांच्या आणि भावनांच्या गदारोळात एक गोष्ट सतत असते, मी. माझं काय होईल, माझ्याबद्दल लोक काय विचार करतील, हे यश माझं आहे, हे अपयशही माझं आहे. मला वाटतं या मीपणाचा तणावाशी खूप जवळचा संबंध आहे. आणि हेच आपल्या टूलकिटमधलं चौथं साधन आहे, अहंकाराचे विसर्जन. स्रोत सांगतो की मीच सर्व करतो ही भावना तणाव वाढवते. हे कसं?
इथे एक खूप सुंदर विचार मांडला आहे. आपण केवळ माध्यम आहोत. याला समजूनसाठी आपण एका मोठ्या टीम प्रोजेक्टचं उदाहरण घेऊ. जर तुमच्या मनात हा विचार असेल की मीच हा प्रोजेक्ट यशस्वी करणार, तर काय होतं?
सगळं श्रेय आपल्याला मिळतं.
हो, पण जेव्हा प्रोजेक्ट यशस्वी होतो तेव्हा मी यशस्वी आहे हा अहंकार सुखावतो. पण त्याच नाण्याची दुसरी जड बाजूही आहे. जेव्हा तुम्ही यशाचं पूर्ण श्रेय घेता, तेव्हा अपयशाची भीती आणि जबाबदारीचं 100% ओझंही तुमच्याच खांद्यावर येतं. जर मी अपयशी ठरलो तर सगळे मलाच जबाबदार धरतील, ही चिंता मनावर प्रचंड दबाव टाकते.
म्हणजे प्रत्येक परिणामाची जबाबदारी स्वतःवर ओढवून घेतल्यामुळे तो एक प्रचंड मोठा भार बनतो.
हो. या उलट जेव्हा तुमची भावना अशी असते की माझ्या टीमसोबत मिळून मी माझं सर्वोत्तम योगदान देईन, तेव्हा काय होतं? तुम्ही तुमचं काम 100% प्रामाणिकपणे करता, पण फळाची आसक्ती सोडता. मी माझं सर्वोत्तम काम केलं आहे, आता जो काही निकाल येईल तो संपूर्ण टीमचा असेल, ही भावना येते.
कर्तव्य करून फळाची अपेक्षा न करणे, त्या प्रकारचं.
अगदी. यामुळे यशाने उन्माद येत नाही आणि अपयशाने माणूस खचून जात नाही. तो भार वाटत नाही, तर ती एक संधी वाटते. अहंकार कमी झाला की जबाबदारीचं ओझं वाटत नाही, ती एक सहज कृती बनते.
हा दृष्टिकोन खरंच मनाला खूप हलकं करणार आहे. स्वतःला कर्ता समजण्याऐवजी एक माध्यम किंवा एक सहभागी समजणं, हा दृष्टिकोनातला बदल आहे.
आणि दृष्टिकोन बदलण्याचीच गोष्ट निघाली आहे, तर आपल्या टूलकिटमध्ये एक शेवटचं पण खूप प्रभावी साधन आहे, जे खूप साधं वाटतं. ते म्हणजे कृतज्ञता. कृतज्ञता व्यक्त करणे ही एक प्रभावी साधना कशी असू शकते?
साधी असली तरी खूप परिणामकारक आहे. याचं कारण सायकोलॉजिकल आहे. आपलं मन नैसर्गिकरित्या आपल्याकडे काय नाही याचा जास्त विचार करतं. माझ्याकडे चांगली गाडी नाही, माझं घर लहान आहे, मला अजून प्रमोशन मिळालं नाही. याला अभावाचा दृष्टिकोन म्हणजे स्कार्सिटी माइंडसेट म्हणतात. हा दृष्टिकोन सतत चिंता आणि असमाधान निर्माण करतो.
आणि मग आपण सतत इतरांशी तुलना करत राहतो, विशेषतः सोशल मीडियावर, ज्यामुळे तणाव आणि दुःख अजूनच वाढतं.
बरोबर. कृतज्ञता याच्या अगदी उलट काम करते. ती आपला दृष्टिकोन अभावाकडून उपलब्धतेकडे म्हणजे अबंडन्स माइंडसेटकडे वळवते. जेव्हा आपण रोज रात्री झोपण्यापूर्वी आपल्याकडे असलेल्या अगदी साध्या गोष्टींबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो, जसे की आजचा दिवस पाहण्यासाठी मी जिवंत आहे, माझ्याकडे खाण्यासाठी अन्न आहे, माझे प्रियजन माझ्यासोबत आहेत, तेव्हा मनात समाधानाची भावना निर्माण होते. आपण आपलं लक्ष नकारात्मक गोष्टींवरून सकारात्मक गोष्टींकडे वळवत असतो.
म्हणजे ही एक प्रकारे मनाची सवय बदलण्याची प्रक्रिया आहे. सतत काय नाही याचा विचार करण्याऐवजी काय आहे याचा विचार करण्याची सवय लावणे.
अगदी तसंच. आणि ज्या मनात समाधान आहे तिथे तणावाला फार काळ टिकता येत नाही. कृतज्ञता ही एक प्रकारे सकारात्मक ऊर्जेचा स्रोत आहे, जी मनाला सतत चार्ज करत राहते आणि कठीण काळातही एक आशेचा किरण दाखवते.
तर आपण या आंतरिक टूलकिटमधली पाच महत्त्वाची साधनं पाहिली: आत्मजाणीव किंवा साक्षीभाव, स्वीकार, नियमित साधना, अहंकाराचे विसर्जन आणि कृतज्ञता. पण या सगळ्याचा सार काय? याचा अर्थ असा आहे का की तणावमुक्त होण्यासाठी आपल्याला जगापासून, आपल्या जबाबदाऱ्यांपासून दूर जायला हवं?
अजिबात नाही. उलट स्रोत हेच सांगतो की जगात राहूनही अंतःकरण स्थिर ठेवण्याची ही कला आहे. हा पलायनवाद नाही. या साधनांचा उद्देश आपल्याला जगासाठी अधिक सक्षम बनवणे हा आहे, जगापासून दूर नेणे हा नाही. तेव्हा बाहेरच्या परिस्थितीचा प्रभाव कमी होतो. बाहेर वादळ असलं तरी आत शांतता टिकून राहते.
म्हणजे तणाव येतो, आव्हानं येतात, पण ती मनावर राज्य करू शकत नाहीत. ती येतात आणि निघून जातात. जसं ढग येतात आणि जातात, पण आकाश जसंच्या तसं राहतं. या साधनांमुळे आपलं मन त्या आकाशासारखं विशाल आणि स्थिर होतं.
अगदी बरोबर. म्हणून तणावमुक्त जीवन म्हणजे तणावाची संपूर्ण अनुपस्थिती नव्हे, ते शक्यही नाही आणि कदाचित आवश्यकही नाही. तर तणावमुक्त जीवन म्हणजे
तणावाला हाताळण्याची, त्याच्यात न वाहून जाता त्याला सामोरे जाण्याची क्षमता विकसित करणे.
एकदम बरोबर. ही बाह्य परिस्थिती बदलण्याची गोष्ट नाही, कारण ती नेहमीच आपल्या नियंत्रणात नसते. ही अंतर्गत दृष्टी बदलण्याची प्रक्रिया आहे.
तर Vidyavachaspati Vidyanand यांच्या विचारांमधून एक गोष्ट स्पष्ट होते. तणावमुक्तीची गुरुकिल्ली बाहेरच्या जगात नाही, तर आपल्या आतल्या जगात, आपल्या दृष्टिकोनात दडलेली आहे.
आत्मजाणीव, स्वीकार, साधना, अहंकार विसर्जन आणि कृतज्ञता यांसारख्या साधनांनी आपण आपल्या मनाला अधिक शांत, स्थिर आणि संतुलित बनवू शकतो.
आणि ही एक अंतर्गत दृष्टी बदलण्याची प्रक्रिया आहे, ज्यामुळे मन अधिक सजग आणि स्थिर बनते, जेणेकरून जीवनातील आव्हानांना अधिक प्रभावीपणे सामोरे जाता येते.
या चर्चेतून एक गोष्ट नक्कीच अधोरेखित झाली की तणावाचं उत्तर आपल्या आतच आहे.
हो, आणि जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाते. या स्रोतांमध्ये तणाव आल्यावर काय करावं, म्हणजे स्ट्रेस मॅनेजमेंट कसं करावं, यावर चर्चा झाली आहे. पण यावरही विचार करायला हवा की असं जीवन कसं तयार करता येईल जिथे तणावाला मनात रुजायलाच जागा मिळणार नाही. म्हणजे एक प्रकारे स्ट्रेस प्रिव्हेन्शन, तणावाचे व्यवस्थापन करण्यापलीकडे जाऊन तणाव निर्मितीची मूळ कारणच आपल्या जीवनशैलीतून, आपल्या विचारांच्या पद्धतीतून कशी कमी करता येतील, हा एक अधिक खोल विचार आहे.